रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी मुंबईत काल सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या आणि निवडक खाजगी क्षेत्रातील बँकांच्या व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतल्या. या बैठकांना deputy governor M. Rajeshwar Rao, T. Ravi Shankar आणि स्वामीनाथन जे यांच्यासह नियमन आणि पर्यवेक्षण विभागाचे प्रभारी कार्यकारी संचालक उपस्थित होते. गेल्या वर्षी 3 जुलैला अशा प्रकारची बैठक झाली होती. जोखीम निर्माण करणारी जागतिक स्तरावरील आव्हानं नमूद करत गव्हर्नर मल्होत्रा यांनी देशांतर्गत वित्तीय व्यवस्थेमध्ये लवचिकता निर्माण करण्यात बँकांनी बजावलेली महत्त्वाची भूमिका अधोरेखित केली. आर्थिक स्थैर्य सुनिश्चित करण्याचं, आर्थिक समावेशन अधिक दृढ करण्याचं, डिजिटल साक्षरतेत सुधारणा करण्याचं, कर्जाची उपलब्धता आणि परवडणाऱ्या दरात कर्ज उपलब्ध करून देण्याची क्षमता वाढवण्याचं, तसंच ग्राहक सेवा आणि तक्रार निवारण यंत्रणा बळकट करण्याचं आणि तंत्रज्ञानात गुंतवणूक सुरू ठेवण्याचं आवाहन त्यांनी बँकांना केलं. डिजिटल फसवणुकीमध्ये वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर अशा प्रयत्नांना रोखण्यासाठी मजबूत आणि सक्रिय प्रणाली स्थापन करण्याचा सल्ला त्यांनी दिला. रिझर्व्ह बँक आणि बँकांनी एकत्र काम करण्याची गरज या बैठकांमध्ये अधोरेखित करण्यात आली.